तर मित्रांनो, आज आपण एका अशा ठिकाणी जाणार आहे ज्या मंदिराला आहे चारशे पंच्याहत्तर वर्ष जुना इतिहास. चला तर मग. हे ठिकाण म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील धामापूर गाव आणि आज आपण बघूया धामापूर तलाव आणि चारशे पंच्याहत्तर वर्षाचा इतिहास लाभलेला श्री भगवती मंदिर. तर फायनली पाऊण तासाचा एक बाईकचा प्रवास करून मी पोचलोय धामापूर गावामध्ये, जिथे आहे dhamapur bhagwati mandir. Dhamapur हे गाव वैभवशाली निसर्ग सौंदर्याने नटलेलं आहे. चारही बाजूंनी हिरवगार डोंगर रांग आणि गावाच्या मध्यभागी असलेलं धामापूर तलाव. आणि हे नुसतं तलाव नसून या गावाचा प्राण आहे. धामापूर गावातलं हे श्री भगवती मंदिर गावचं दैवत मानलं जातं. या मंदिराचा सुमारे चारशे पंच्याहत्तर वर्षापूर्वीचा इतिहास देखील आहे. तसंच देवी भगवती शक्ती, संरक्षण आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. तसंच गावावर कोणतंही संकट आलं तर देवीने गावाचं रक्षण केल्याच्या अनेक कथा इथे सांगितल्या जातात. मंदिराची जी रचना केली गेली आहे ना, ती साधी पण अत्यंत पवित्र आहे. आजूबाजूचं शांत वातावरण, तलावाचं प्रतिबिंब मनाला विलक्षण शांतता देतं. जसा या मंदिराचा इतिहास आहे ना, तसंच या धामापूर तलावाचा देखील खूप रंजक इतिहास आहे. या तलावाबद्दल अनेक दंतकथा देखील आहेत. इथल्या जुन्या लोकांकडून अशीच एक रहस्यमयी पारडीची रंजक कथा सांगितली जाते. असं म्हणतात की पूर्वीच्या काळात गावात कुणाच्या घरी लग्नकार्य असलं की घरात आनंदाचं वातावरण असायचं, पण काही वेळा परिस्थितीमुळे दागिन्यांची कमतरता भासायची. अशा वेळी लोक कोणताही विचार न करता थेट देवी भगवतीच्या चरणी नतमस्तक व्हायचे, मनापासून प्रार्थना करायचे. या तलावात एक पारडी म्हणजे एक साधी टोपली अर्पण केली जायची. आणि मित्रांनो, इथून सुरू व्हायचा खरा चमत्कार. दुसऱ्या दिवशी सकाळी तीच टोपली पाण्यावर तरंगत यायची आणि ती असायची दागिन्यांनी भरलेली. पण देवीचा हा आशीर्वाद वापरण्याची मुभा होती, पण अट फक्त एकच, लग्नकार्य संपल्यानंतर ते सर्व दागिने पुन्हा श्रद्धेने तलावात अर्पण करायचे.
जोपर्यंत श्रद्धा होती तोपर्यंत चमत्कार घडत राहिले. पण म्हणतात ना, लोभ माणसाला आंधळं करतो. काही लोकांनी देवीचा आशीर्वाद परत न करता तो स्वतःकडे ठेवला आणि त्यानंतर हा चमत्कार हळूहळू थांबला. आजही इथले जुने लोक सांगतात, देवी आजही आहे, पण श्रद्धा कमी झाली आहे. हा तलाव आज शांत आहे, पण त्याच्या पाण्यात अजूनही त्या श्रद्धेच्या कथा जिवंत आहेत. आपल्या या धामापूर तलावाची अनेक वैशिष्ट्ये सुद्धा आहेत. हे तलाव सुमारे एकसष्ट पॉईंट चव्वेचाळीस हेक्टर क्षेत्रफळ व्यापून बारा महिने तुडुंब पाण्याने भरलेलं असतं. या तलावाला जागतिक वारसा सिंचन स्थळ ही आंतरराष्ट्रीय ओळख लाभलेलं महाराष्ट्रातील पहिलं तलाव आहे. हे तलाव फक्त आपल्या माणसांनाच नाही तर अनेक पशुपक्ष्यांना देखील मोहित करतं. या तलावाची रचना भौगोलिक दृष्टीने अत्यंत विचारपूर्वक केली गेली आहे. गाव समाज खाली आणि तलावाचे स्थान वर, जेणेकरून कोणतीही मोटार न वापरता अगदी सहजपणे तलावाचे निर्मळ पाणी गावागावात पोहोचते. तर खूप मस्त वाटलं या मंदिरात येऊन, एकदम शांत सुंदर तलावाच्या काठी बसून. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या पुढच्या व्हिडिओ पहा.